May I have your attention, please? Train number
बापरे, काय सरप्राईज! हाय, कोण आले?
कशी आहे तब्येत? बरी आहेत का? जेवण कधी केलं? दुपारीच केलं का? ओळखू आले का नाही मी? कोण आहे? हा.
Dairy milk.
Dairy milk फक्त डेअरी मिल्क. अरे, आणायचेच जाऊन आपल्याला, त्याच्यामुळे म्हणाले.
त्यांना काय पाणी, चहा विचारा ना.
दिसलोत का आम्ही सगळेजण?
या जेवायला.
या जेवायला. दोघांना सोबत. आता केक खायला.
खा आता, खा, आ करा.
आकरा.
आ करा केक.
वर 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 कॅमेरा बसना.
हाय, हॅलो, नमस्कार. Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आणि बॅग घेऊन, युनिफॉर्म घालून कुठे चालले? तर 2 दिवसाची ड्युटी मला परभणी येथे लागलेली आहे. तर परभणी येथे अगोदर मी मावशीला भेटणार.
बापरे, काय सरप्राईज! हाय, कोण आले श्री?
मॅडम आल्या त्या.
मॅडम, मॅडम.
बाई हात.
कशी आहे तब्येत? बरी आहेत का? जेवण कधी केलं? दुपारीच केलं का? ओळखू आले का नाही मी? कोण आहे? हा.
खूप दिवसाच्या नंतर मावशीला भेटण्याचा योग आलेला आहे, कारण की मावशी परभणीमध्येच राहतात, पण ड्युटीची धावपळ आणि बरेचसे काही कामाच्या ह्याच्या अडचणी. मावशीचं दर्शन घेतलं तर मावशीने पहा 40 रुपये दिले आणि आमची गौरी हसते, म्हणती, म्हणजे गौरीची ती पणजी आणि गौरीची आजी पलीकडते, आमच्या वहिनी पाठीमागच्या. आणि मावशीचा पहा कसा म्हणजे मायेचा हात तोंडावरून फिरवलं की पूर्ण खूप दिवसाच्या नंतर भेटल्याच्या नंतर आणि खरंच खूप मायाळू आहेत. कधीच ही मावशी कोणाला एक शब्द बोलणार नाही किंवा वसवस वगैरे असं कधीच कोणालाच पडत नाही. खूप प्रेमळ आहेत. आणि विशेष हे पहा आमचा श्री आणि गौरी आणि हे भावाच्या मुलाचे मुलं, म्हणजे माझ्या भाची सुनाचे मुलं, भाच्याचे आणि भाची सुनाचे. ही बघा माझी भाची सून आणि ह्या पण ड्युटी करतात आणि भाचा पण ड्युटी करते. एक ग्रामसेवक आणि दोघंही कृषी खात्यामध्येच आहेत. आणि ही पहा ही जोडी आणि हे त्यांचे गोड दोन लेकरं आणि हे आमच्या वहिनी आणि मावशी, असा यांचा गोड परिवार. आणि खरंच खूप म्हणजे ड्युटी करूनसुद्धा आमची नातसून एवढी म्हणजे चांगली आहे, तिचं कौतुक करावं तेवढं कमीच. बिचारी ड्युटीला जायच्या अगोदर सर्वांचा स्वयंपाक करते, आल्याच्या नंतर पण सर्वांची काळजी घेते, विशेष मावशीची, कारण की मावशीला बाहेरचं वगैरे खायला काहीच जमत नाही. आणि आत्तापर्यंत मावशीला एक गोळी किंवा इंजेक्शनची सुद्धा गरज पडलेली नाही. एवढी म्हणजे प्रत्येक अशी काळजी घेतात. त्यांची रूम जर पाहिली तर पूर्ण त्यांच्या रूममध्ये सुविधा वगैरे पूर्ण आहे, तर मावशीला बाहेर रूमच्या निघायचं पण काम नाही. आणि जेव्हा कोरोना होता तेव्हा हे दोघं ते ड्युटीला बाहेर पडत होते, पण मावशीला त्यांनी खूप मावशीची काळजी घेतली आणि मावशीला एका रूममध्येच होत्या. मावशीच्या रूममध्ये मस्त AC वगैरे लावलेला आहे, त्याच्यामुळं मावशीला घराच्या बाहेर आणि रूमच्या बाहेर पण पडायची गरज नव्हती. आणि हे आमच्या वहिनी, भावाची बायको, मावस भावाची, आणि यांनी पण सासूची काळजी तेवढीच घेतात. आणि नातसून पण आजच सासूची, आता ह्या सासूबाई आणि माझी मावशी त्यांच्या आजच सासूबाई, दोघी पण मावशीची काळजी घेतात. त्याच्यामुळं तर एवढं वयसुद्धा असून मावशी ठणठणीत आहेत. आणि मावशीला चष्मा नाही, बिना चष्म्याचं मावशी पोथी वगैरे पूर्ण वाचतात, ज्ञानेश्वरी वगैरे. विचार करा, आपल्याला आत्ताच दिसत नाही, काही बऱ्याचशा अडचणी येतात, त्यांना ऐकू पण येतंय एवढ्या वयामध्ये आणि चष्मा पण नाही. पाहू शकता आपण म्हणजे पहिले माणसं किती. आणि तुम्ही म्हणताल मावशी म्हटल्याच्या नंतर एवढं वय कसं, तर मला 8 मावश्या येतात आणि 8 मावश्या आणि आजी म्हणजे एक मामा, असे 9 येतं. आणि त्याच्यामुळं ह्या सर्वात मोठ्या मावशी येतात, त्याच्यामुळं मावशीचं वय जरा जास्त आहे. आणि ही पहा गौरी, आम्हाला वाटलं पाणी आणाय गेली काय की, तर लेकरांनी किचनमध्ये जाऊन म्हणजे सरबत केलं आणि त्याच्यामध्ये बर्फसुद्धा टाकून आणलं. म्हणजे मी आले तिला एवढी खुशी झाली, कारण की ती नेहमी व्हिडिओ वगैरे पाहते.
किती छान आहे जेवायला आलो. थांब शिवानी, व्हिडिओ करायला ना कशाला मध्ये मध्ये बघा फुकट कसं खायला.
आणि त्याच्यानंतर मी ड्युटीला गेले. ड्युटीच्या नंतर इकडं रात्री मुक्कामाला शिवानीच्या घरी आलेले आणि शिवानीच्या इथं पहा किती मस्त आयटम जेवायला केलेले.
बघा बाई कशी घामाघाम झाली. हे मस्त तव्यावरची भाजी ही बघा, त्याच्यानंतर आलू शेंगा फ्राय म्हणा, पुन्हा भाकरी गरम गरम,
स्वयंपाक करून करून. शेंगा फ्राय. असं
गरम गरम नंदेला जेवायला ड्युटीहून आले याच्यानंतर.
काय केले पुलाव, भाकरी फक्त.
पुलावचा काय संबंध आहे? हे चष्मा दिसलोत का आम्ही सगळेजण?
या जेवायला.
या जेवायला. आणि आज आहे आमच्या भाभीच्या आणि भैयाच्या लग्नाचा वाढदिवस. तुम्ही म्हणत असाल आता दोघांचा वाढदिवस आणि इथं तर दिसतायत फक्त भाभी, तर पप्पा कुठे ड्युटी आले का?
हो.
बघा व्हिडिओ कॉल आलेला आहे आणि आता केक कटिंग होणार आहे, कारण की आमचे भाऊ अधिवेशनासाठी गेलेले तर बुलढाण्याला आणि ड्युटी ते पोस्टात असल्यामुळे कसं कधीच लागत नाही. फर्स्ट ॲनिव्हर्सरी त्यांची अशी आहे की ती व्हिडिओ कॉलवर व्हायली आणि भाभी मग्न आहेत व्हिडिओ कॉलवर. आणि आता आम्ही केक कटिंग चालू करणार आहे.
रात्री मुक्कामाला इकडंच होते आणि सकाळी मला लवकरच 9 वाजता ड्युटीला जायचं, तर 8:30 वाजताच बाहेरून जाऊन केक आणला आणि यांची ऑनलाईन म्हटलं ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन करणार, तर त्याच्यामुळं लवकर, कारण की CMचा बंदोबस्त आणि CM दौरा म्हटल्याच्या नंतर काय खूपच घाई गडबड. बरं आम्हाला 9 वाजता बोलवलं, त्याच्यामुळं 8:30 वाजताच हे सेलिब्रेशन व्हायले. भाभी म्हणाल्यात यांनी नाहीत काय नाही आणि मला एवढं, मी म्हटलं काय नणंदबाई करायल्यात तर करून घ्या भाभी. आणि खरंच आमच्या भाभीचा स्वभाव पण खूप चांगला आहे. म्हणजे माझी मावस भाभी म्हणजे मावस भावाची बायको आहे, पण असं कधी वाटलं नाही मावस सखी, म्हणजे ज्याला जीव लावतो आणि मावस भावजाईपेक्षाही मैत्रीचं नाते आमचं चांगलं. आणि त्याच्यामुळं भाभीचा आणि ह्या भाभीची करवली मीच गेलते यांच्या लग्नामध्ये. आणि विशेष यांच्या लग्नाचा वाढदिवस 1 एप्रिलला, एप्रिल फुलच्या त्या दिवशी होता. म्हणजे कधी पण राजभाऊ पण हसतात मला एप्रिल फुल केलेले यांच्या घरच्यांनी म्हणून. आणि राजभाऊला कॉल काही लागत नव्हता, 2 वेळेस लागला, कट झाला. आणि त्यांचं अधिवेशनमध्ये मीटिंग वगैरे चालू होती. मग शेवटी म्हटलं हा फोटो धरा म्हटलं आणि केक कटिंग करू. आणि आता कारण की मला ड्युटीला जायची घाई होती आणि किती वेळ थांबणार, त्याच्यानंतर या दोघांना मस्त खाऊ घातलं आणि आगळा वेगळा असा ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन केलेली. आणि मला तरी खूप म्हणजे कधीही माझ्या कोणत्याही कार्यक्रम असो का काही असो, भाभी आवर्जून येतात. आणि योगायोगाने मी ड्युटीमुळे गेलेली आणि त्यांची ॲनिव्हर्सरी होती, त्याच्यामुळं मुक्काम केलेली, कारण की राजभाऊ पण नव्हते घरी आणि आर्या शौर्याकडं मामी होती, त्याच्यामुळं त्यांचं पण काही टेन्शन आलं नाही. साहेब पण घरीच होते. त्याच्यानंतर पहा आमचा कॅमेरामॅन आमची शिवानी दिदी आणि शिवानीला केक खाऊ घातलेला. आणि खरंच छोटा म्हणजे मोठ्या आनंदापेक्षा अशा छोट्या छोट्या आनंद नेहमीच घरच्या मंडळीसोबत घ्यायला पाहिजे. आणि हे पहा, लास्टला कॉल आला भैयाचा.
दोघांना सोबत. आता केक खा.
खा आता, खा, आ करा.
आ करा.
आ करा केक.
वर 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 कॅमेरा पाशी ना.
आता भाभीला. हा. तुम्ही खाऊ घाला भाभी आता.
आता खाऊ घालते ते नंतर.
तिकडे
गुलाबाचं फुल मम्मी, फुल दे.
फुल द्या, फुल कुठे?
ते काय तिथं?
हे लीजिए.
असा जरा ना, असा असा हा, तुम्ही दिसा.
वर मम्मी, कॅमेरा दाखवत जा.
घेतलं म्हणून.
त्याच्यानंतर मी ड्युटीला गेले आणि शिवानीने मला दुपारी टिफिन आणून दिला. आणि CM बंदोबस्त म्हणल्यावर कोणाला येऊ वगैरे देत नाहीत. हे भैया म्हणते तर काय कशाला आली मुलगी? मी म्हणलं काही नाही, माझा डब्बा द्यायला आली, माझी भाची आहे. ओके ओके. मग शिवानी डब्बा देऊन गेलेली आणि दिवस गेला आमचा पूर्ण. आणि 3:30 वाजता मुख्यमंत्री तर आले नाही, पण उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवार हे आलेले आणि हेलिकॉप्टर आमच्या परभणीच्या ग्राउंडवरच उतरलेलं. आणि एवढा तर म्हणजे हेलिकॉप्टर आल्याच्यानंतर रश, गर्दी आणि बंदोबस्त असा चोख करावं लागतं, एवढं ऊन होतं भयानक. आणि अशा पद्धतीने बंदोबस्त संपला. आणि त्याच दिवशी संध्याकाळी 6 वाजता परभणीमधून आई आणि माझे वडील, माझी बहीण आणि माझा बहिणीचा मुलगा अभि तिरुपतीला म्हणजे बालाजीच्या दर्शनाला निघालते. तर मग माझा बंदोबस्त संपल्याच्यानंतर 6 वाजता मी रेल्वे स्टेशनला गेले, कारण की त्यांची गाडी 6:15ला होती. आणि आई भाऊचे दर्शन घेतले आणि त्यांना वाटं लावलं. म्हणजे माझा बंदोबस्त आणि मावशीची भेट, आईची भेट, ताईची भेट, भैयाची ॲनिव्हर्सरी सर्वच झालेलं. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की.